नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे कोमल ही किचनमध्ये असते, परंतु कोमलला आता अभिषेकची आठवण आलेली असते, कारण आत्तापर्यंत आपण अभिषेकला इतक्या वेळा भेटलो, त्यावेळेस घालवलेले सर्व क्षण आता कोमलच्या डोळ्यासमोर येतात. आपल्याला अभिषेक काय काय बोलला होता, काय काय वचन दिले होते, हे सर्वसुद्धा या कोमलसमोर येत असतं. तेवढ्यात आता कोमलचं लक्ष समोर जे गॅसवर दूध मांडलेलं असतं त्याकडे दूध वर जाऊ लागतं. तेवढ्या सावनी तिथे येते. सावनी बोलते की अगं कोमल, ते बघ दूध वर चाललंय. आता इकडे कोमल लगेच पटकन ते गरम पातेलं हाताने पकडते आणि कोमलच्या हाताला चांगलंच भाजतं, चटका बसतो. तेवढ्यामध्ये कोमल ही आई ग आई ग असं म्हणू लागते. तर सावनी तिथे धावत पळत येते आणि कोमलच्या त्या भाजलेल्या हातावर थोडंसं गार पाणी टाकते. त्यावेळेस स्वाती व इंद्रा कोळी तिथे धावत पळत येतात आणि काय झालं कोमल, काय झालं कोमल असं विचारू लागतात. तेवढ्यामध्ये सावनी बोलते की अगं मी पाठीमागून येत होते आणि समोरून दूध वरती चाललं होतं, हिने डायरेक्टली ते गरम पातेलच पकडलं, त्यामुळे तिच्या हाताला खूप चटका बसला असं पण आता इकडे ही सावनी सर्वांना सांगते. तेवढ्यात मुक्ता पण तिथे येते. तर तिथे मुक्ता पण येते. मुक्ता बोलते की थांबा, मी पटकन फ्रीजमधून बर्फ घेऊन येते. तर इंद्रा कोळी बोलतात की जा पटकन. तर मुक्ता ही बर्फ आणण्यासाठी जाते. त्यावर आता इकडे स्वाती आणि इंद्रा कोळी त्या भाजलेल्या जखमेवर थोडीशी हळूच प्रेमाने फुंकर मारत असतात. इकडे कोमलला अजूनही ते अभिषेक बरोबर घालवलेले क्षण आठवत असतात. त्यानंतर आता मुक्ता तिथे बर्फ घेऊन येते आणि त्या बर्फाने स्वाती कुळी व इंद्रा कुळी थोडंसं शेकत असतात. त्यानंतर आता स्वाती ही या आपल्या इंद्रा कोळीसमोर या आपल्या कोमलला विचारते की अगं तू कसला विचार करतेस एवढा, तुझं लक्ष नाही आहे. त्यावेळेस आता कोमल बोलते की त्या दिवशी गरम जो काही तवा होता तो माझ्या जागेवर या अभिषेकने हातात पकडला, मला चटका लागू नये म्हणून त्याने हे सर्व केलंय, त्याला किती चटके लागले असतील असं पण जेव्हा ही कोमल सर्वांसमोर बोलत असते त्यावेळेस इंद्रा कोळी आणि स्वाती एकमेकीकडे बघत राहतात. अभिषेकचं माझ्यावर प्रेम होतं म्हणून त्याने हे सर्व केलं, माझ्यावर जर त्याचं प्रेम नसतं तर त्याने हे केलंच नसतं असं पण ही कोमल रडतच सर्वांना सांगते. तेवढ्यात इंद्रा कोळी हे सर्व काही ऐकत असतात आणि तेवढ्यात आता सागर पण तिथे येतो. मुक्ता समोर उभी असते. तेवढ्यात आता तिथे स्वाती कोमलला आतमध्ये घेऊन जाते. तेवढ्यात आता सागर व मुक्ता एकमेकांकडे बघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इंद्रा कोळी शकूला कॉल करतात आणि बोलतात की तू मला एकदा भेट, तू जर मला भेटली नाही ना तुला कोयत्याची शपथ असं पण इकडे इंद्रा कोळी ह्या शकूला बोलतात. तेव्हा मुक्ता व सागर ह्या इंद्रा कोळीकडे बघतात. अगं तूच माझ्या मुलीला हे स्थळ आणलं, माझ्या कोमलला. आईबाप तर फाटक्या तोंडाचे आहेच, परंतु मुलगा तर एक नंबरचा नालायक आहेच असं पण आता इकडे ही इंद्रा कोळी फोनवर शकूला बोलते. बरं झालं माझ्या कोमलचं लग्न मोडलं, आणि लग्न झालं असतं तर काय केलं असतं आम्ही सांग ना, असं रडतच इंद्रा कोळी शकूला बोलत असतात. त्यानंतर आता इकडे ही मुक्ता ह्या इंद्रा कोळींजवळ जाते आणि त्यांच्या कानाचा फोन घेते आणि बोलते की मम्मी तुम्ही शांत व्हा, एवढं रडू नका, काय करणार आहेस आता असं पण मुक्ता ही या आपल्या इंद्रा कोळींना बोलत असते. सावनी पाठीमागे उभी असते. माझ्या कोमलचा यामध्ये कसलाच दोष नाहीये, तिला काय ही शिक्षा भोगायची वेळ आली आहे. आता ही कोमल.
तिच्या डोक्यातून जर असा अभिषेकचा विचार गेला नाही तर ती अशीच कायमचे चटके खात राहील असं पण आता इकडे ही इंद्राकोळी खूप रडतच या मुक्ताच्या गळ्यामध्ये पडून बोलत असते. तर आता इकडे मुक्ता बोलते की आई तुम्ही एवढं रडू नका, प्लीज शांत व्हा, थोडा वेळ द्यावाच लागेल आपल्याला असं पण आता इकडे मुक्ता ही या इंद्राकोळीला जेव्हा बोलते तेव्हा सावनी लगेच आपल्या मनाशी खूप खुश होत असते. त्यानंतर सावनी आता आपल्या मनाशी बोलते की बरं झालं या घराने मला आत्तापर्यंत जेवढे जेवढे चटके दिले आहे ना ते चटके आता यांना मिळत आहे असं पण ही सावनी खूपच खुश होऊन आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे मुक्ता व सागर रूममध्ये असतात. तर मुक्ता ह्या सागरला बोलते की बघा ना आपल्या कोमलची काय अवस्था होऊन बसलेली आहे. हे प्रेम जे आहे ते माणसाला वेडं करतं आणि करायला सोपं राहतं, परंतु परिस्थिती आल्यावर वेड लावते ही प्रेम असं पण आता इकडे ही मुक्ता सागरला सांगत असते. त्यानंतर आता सागर बोलतो की मला आज एवढं ऑफिसला काम नाही आहे, मी सुट्टी घेतो. तर मुक्ता बोलते की किती दिवस तुम्ही अशी सुट्टी घेणार आहे, एक ना एक दिवस तुम्हाला ऑफिसला जावंच लागणार आहे असं पण मुक्ता या सागरला सांगते. त्यानंतर आता सागर बोलतो की मुक्ता तुम्ही एक काम करा, आपल्या कोमलला घेऊन कुठेतरी जेवायला जा किंवा बाहेर जा. त्यावेळेस आता इकडे ही मुक्ता बोलते की हो हे आलं होतं माझ्या डोक्यात, मी तिला घेऊन कॉफी प्यायला जाते असं पण मुक्ता या सागरला सांगते. त्यानंतर मुक्ता या सागरला बोलते की एक विचारू का तुम्हाला? तर सागर बोलतो की काय? मुक्ता बोलते की आपण कोमलला थेरपी तज्ज्ञाकडे घेऊन जाऊयात. तर आता इकडे सागर बोलतो की अहो तुम्ही घरात असताना थेरपी तज्ज्ञाकडे कशाला कोमलला घेऊन जाताय, तुम्ही आहेत ना इतक्या चांगल्या सल्ला द्यायला. इकडे सागर आता ह्या मुक्ताचं खूप कौतुक करत असतो आणि बोलतो की खरोखर मुक्ता कुठलीच वहिनी एवढं करणार नाही कुणासाठी, परंतु तू कोमलसाठी केलं एवढं असं पण आता इकडे सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर आता मीर आता आपल्या हातात फुलांचा बुके घेऊन येतो. आता मीर घरातील सर्वांना आवाज देतो, सर्वजण धावत पळत येतात. इंद्राकोळी बोलते की काय रे मीर? तर मीर बोलतो की कोमल कुठे आहे माझी कोमल? त्यानंतर आता कोमल तिथे येते. तर इकडे मीर लगेच फुलांचा बुके आणि मिठाई या कोमलच्या हातात देतो आणि बोलतो की तुझं अभिनंदन बरं का कोमल, आम्ही ह्या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत होतो, तुझ्या आयुष्यातील तर खूप महत्त्वाचा दिवस आणि खरोखर आम्ही फायनली ह्या दिवसाची इतकी काही वाट बघत होतो आणि तो आज दिवस आलाय असं पण आता इकडे मिहीर या कोमलला सर्वांसमोर सांगतो. तर स्वाती लगेच हळूच या इंद्राकोळीला मम्मी असं बोलते. याला काही माहीत नाही की कोमलचं आपल्या लग्न मोडलं आहे, तो तर कोमलचं अभिनंदन करतोय असं पण आता इकडे जेव्हा ही स्वाती इंद्राकोळीला बोलते त्यावर इंद्राकोळी लगेच मीरसमोर जातात आणि बसतात आणि बोलतात की अरे मीर, इथं काय घडलं ते तुला माहीत नाही का? मीर बोलतो की मला माहीत आहे, तुम्हाला माहीत नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का आज काय झालंय? आज CAचा रिझल्ट लागला, आपली कोमल CA pass झाली असं पण जेव्हा आता हा मीर सर्वांना सांगतो तेव्हा सर्वांना खूप आनंद होतो. सर्वजण अगदी खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात.
तर मीर आता असं बोलतो की आज संध्याकाळी आपण छान असं घरामध्ये सेलिब्रेशन करूयात, आपण डिनरची पार्टी ठेवूयात, असं पण मीर आता सर्वांसमोर बोलतो. त्यावेळेस आता इकडे ही मुक्ता बोलते की परंतु मला डेंटल सर्जरी आली आहे, तिकडे जावंच लागेल. तर आता इकडे हा सागर बोलतो की एक काम करा, तुम्ही सर्वजण लहान लहान जाऊन या आणि ह्या आपल्या कोमलच्या मित्रांना पण बोलवा बरं का पार्टीला, असं पण सागर या सर्वांसमोर बोलतो. सर्वजण खूपच खुश असतात, कोमल पण खूप खुश असते, पण खूप खुश असतो. सावनीचा चेहरा तर अगदी बघण्यासारखा झालेला असतो. सावनी आता ह्या कोमलजवळ येते आणि कोमलला मिठाई भरू लागते आणि बोलते की वा, आज तर तू काय चक्क CA झाली, अगं तुला आता कुठलाही मुलगा पसंत करेल आणि कुठलाही मुलगा तुझ्याशी लग्न करेल, हुशार मुलगी आहेस तू खूप, असं पण आता इकडे सावनी या कोमलला बोलते. सर्वजण या सावनीकडे बघत राहतात. आपण तुला ना आता अभिषेकपेक्षा चांगला मुलगा बघूयात एखादा सुंदर असा, असं सावनी जेव्हा या कोमलला बोलते त्यावेळेस मीर आता या सावनीवर खूप भडकतो. त्यावर आता इंद्रा कोळीसुद्धा सावनीवर खूप भडकलेले असतात. मीर व सागर दोघेही आता कोमलला आतमध्ये घेऊन जातात. तर आता इकडे सावनी बोलते की आता हिला मध्ये मध्ये चांगलेसे अभिषेकचे चटके बसणार आहे, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तेवढ्यात सागर पुन्हा तिथे येतो. तर मुक्ता सागरला बोलते की अहो तुम्हाला माहीत आहे का, आज अभिषेक आहे ना तो त्याच्या साथीदाराचं नाव पोलीस स्टेशनमध्ये सांगणार आहे, असं पण जेव्हा आता ही मुक्ता या सर्वांसमोर सागरला सांगते ना त्यावेळी सावनीला तर खूप मोठा धक्का बसतो. सावनी आता भामट्या नजरेने मुक्ताकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी व स्वातीसुद्धा समोर असतात. एकदा खरा साथीदार जर समोर आला आणि त्याला जेलमध्ये टाकलं ना मग आपल्याला कळेल कोण आहे तो साथीदार, असं मुक्ताही जेव्हा सर्वांना सांगते तर स्वाती लगेच इंद्रा कोळींना बोलते की मम्मी कोण असेल ग तो साथीदार. इकडे आता सावनी खूप टेन्शनमध्ये येते. तर मुक्ताही सावनीकडे बघत राहते. त्यानंतर मुक्ता आपल्या मनाशी बोलते की सावनी, तू किती जरी चेहरा लपवण्याचा प्रयत्न केलास तरी तुला मी आज पकडणार आणि सर्वांसमोर तुझा चेहरा दाखवणार, असे पण आता ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मिहिकाने मीरला कॉल केलेला असतो. मिहिका ही मीरला सांगते की प्लीज मीर, मी तुला जे काही सांगणार आहे ते विश्वासात घेऊन सांगणार आहे. अरे मी आता बाळाची आई होणार आहे, त्या बाळाचा बाबा तू आहेस आणि मिहीर प्लीज आता तू बाबा होणार आहे, माझ्यावर विश्वास ठेव, मी आई होणार आहे, असं पण रडतच आता ही मिहिका या मीरला सांगते आणि त्यानंतर फोन ठेवते. त्यानंतर मिहिकाचं मन मिहिकाला सांगतं की अगं तुझ्या डेअरिंग आहे का हे सर्व मीरला सांगायला, तू फक्त हे फोन कानाला लावून बोलतेस, डायरेक्टली फोन करून सांग ना त्याला हे सर्व सत्य, असं पण मिहिकाचं मन मिहिकाला सांगतं. त्यानंतर आता इकडे मुक्ता व सागर गाडीमध्ये बसलेले असतात. तर आता सागर बोलतो की अगं मुक्ता, आपण नेमकं कशासाठी इथे या गाडीमध्ये बसलो आहे, तुझा नेमकं पुढचा प्लॅन काय आहे, असे पण सागर जेव्हा या मुक्ताला बोलतो त्यावेळेस आता मुक्ता बोलतो की सर्व इतकं काही व्यवस्थित चाललेलं असताना अहो, सर्व काही चांगलं चालू असताना त्या सावनीचं काय गरज होती कोमलसमोर म्हणायचं की तुला अभिषेकपेक्षाही चांगला मुलगा बघू. तिने काय गरज होती अभिषेकची आठवण तिच्यासमोर काढायची? एक नंबरची घाणेरडी बाई आहे ती, असं पण ही मुक्ता आता या सागरला गाडीमध्ये सांगते. त्यानंतर आता पुढील काय प्लान आहे हे सर्व या सागरला सांगत असते. त्याच वेळेस आता सावनी तिथे आलेली दिसते. तर मुक्ता बोलते की ते बघा तिथे आलेली आहे, ती गाडी सुरू करा. तर सागर बघतो तर खरोखर तिथे सावनी आलेली असते आणि सावनी एका रिक्षावाल्या व्यक्तीला जवळ बोलावून त्या रिक्षामध्ये बसून आता पुढे गेलेली असते. आता इकडे सागर व मुक्तासुद्धा सावनीच्याच पाठीमागे असतात, कारण सावनीचा खरा चेहरा मुक्ताला व सागरला सर्वांसमोर आणायचं असतं, तिला रंगेहात पकडायचं असतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही सावनी इकडे पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये येते त्यावेळेस पोलिसांना काही पैसे देत असते, कारण अभिषेकची सुटका या सावनीला करायची असते. त्याचवेळेस आता इकडे हा सागर या मुक्ताला बोलतो की ही नेमकं पोलिसांना पैसे कशासाठी देते. आता मुक्ता बोलते की ती फक्त अभिषेकला सोडवण्यासाठी हे सर्व काही करत आहे. त्यानंतर मित्रांनो आता ज्यावेळेस इकडे सावनी पोलिसांना लाच देत असते त्यावेळेस आता सागर व मुक्ता तिथे येतात आणि सावनीला रंगेहात पकडतात आणि बोलतात की तू काय करते हे आम्हाला माहीत नाही का, तुझी सर्व नाटके आम्हाला माहीत झालेली आहे. असं पण इकडे आता मुक्ता व सागर या सावनीला रंगेहात पकडून बोलत असतात. आता सावनीची बोलती तर बंद झालेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.